असं झणझणीत आणि तर्रीदार चिकनचा रस्सा पाहून तोंडाला पाणी सुटलं का? तर एकाच चवीचे प्रत्येक वेळी चिकनचा रस्सा खाऊन कंटाळा आला असेल तर अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आणि झटपट असं हे चिकनचा रस्सा तुम्ही करून पहा. आणि ह्यासाठी आज आपण एक स्पेशल असे वाटण तयार करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. गरमागरम चिकनचा रस्सा, ज्वारीची भाकरी आणि छान मऊ लुसलुशीत असा भात म्हटलं की अजून जेवणाला काय पाहिजे. चला तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. चिकनचा रस्सा करण्यासाठी अर्धा किलो चिकन 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन आता त्यामध्ये पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हळद आणि मीठ चिकनला व्यवस्थित लागल्यानंतर आता हे अर्धा तास बाजूला ठेवूयात. वाटण तयार करण्यासाठी एका ताटामध्ये भरपूर सारी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, एका टोमॅटोचे मोठे केलेले तुकडे, एक मोठा चिरलेला कांदा, अर्धा वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं, 2 हिरव्या मिरचीचे तुकडे, अर्धा इंच आलं, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 चमचा धने, लवंग आणि 2 दालचिनीचे तुकडे असे सर्व जिन्नस घेतलेले आहेत. आता आपण ते एक एक करून भाजून घेऊयात. हे सर्व जिन्नस भाजण्यासाठी मी कढईमध्ये आता एक अर्धा चमचा तेल घालून घेतलेले आहे. आता सर्वात प्रथम तेलामध्ये धने, लवंग आणि दालचिनी हलकीशी भाजून घेऊयात. अशा प्रकारे खडे मसाले वापरल्यामुळे खूप छान चिकन रश्श्याला टेस्ट येते. आता हे हलकंसं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आलं, हिरवी मिरची, लसूण पाकळ्या, कांदा टाकून हे सर्व जिन्नस अजून 1 ते 2 मिनटं कांदा हलकासा मऊ पडेपर्यंत भाजून घेणार आहोत. हा chickenrassa करण्यासाठी फारसं काही साहित्य देखील लागत नाही. कांदा छान मऊ पडल्यानंतर त्यामध्ये किसून घेतलेलं खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर हे सर्व जिन्नस टाकून झाल्यानंतर आता मंद गॅसवरती आपण 4 ते 5 मिनटं छानपैकी हे भाजून घेऊयात. भाजताना गरज लागली तर त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलं तरीही चालेल. तर ह्या ठिकाणी सर्व जिन्नस छानपैकी मी लालसर होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता शेवटी त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकूयात. जिरे टाकून अजून अर्धा मिनटं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर हे वाटण पूर्णपणे थंड करून गरजेपुरते पाणी घालून छानपैकी बारीक मिक्सरला वाटून घ्यावे. एका बाजूला वाटण तयार झाल्यानंतर मी कढईमध्ये साधारणपणे 1.5 पळी तेल घालून घेतलेले आहे. तेल तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर तेजपत्ता, छोटा बारीक चिरलेला कांदा टाकून छान लालसर होईपर्यंत आपण तो तेलामध्ये परतून घेऊयात. अर्धा किलो चिकनसाठी मी हे सर्व जिन्नसांचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल तर या जिन्नसांचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. कांदा हलकासा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद, चिकन मॅरिनेट करताना देखील आपण हळद टाकलेली आहे, त्यामुळे आता बेताचीच हळद टाकावी. पाव चमचा हिंग, 1.5 चमचा काळं तिखट आणि 1 चमचा चिकनमसाला. चिकनमसाला घालत असताना ते व्हिडिओमध्ये शूट झालेलं नाही, परंतु ह्या स्टेपला चिकनमसाला टाका. चिकन रस्स्याला छान कलर येण्यासाठी त्यामध्ये मी साधारणपणे 1 छोटा चमचा बेडगी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते सर्व घालून घेऊयात. आता वाटण आपण घालून घेतल्यानंतर 1 ते 1.5 मिनटं छानपैकी तेलावरती सुरुवातीला हे भाजून घेऊयात. छानपैकी भाजून झाल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे अर्धा वाटी गरम पाणी घालून त्यावरती झाकण ठेवून आपण 5 ते 6 मिनटं छानपैकी या वाटणाला तर्री येईपर्यंत हे वाटण शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे पाणी टाकून वाटण शिजल्यामुळे वाटण हे शिजताना खाली लागत देखील नाही आणि वाटण छानपैकी शिजले जाते, त्यामुळे चिकन रश्श्याला वेगळाच कच्चेपणाचा स्वाद येत नाही. आता वरती आपण जे झाकण ठेवणार आहोत ना त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात. तर मिक्सरच्या जारमध्येच मी थोडंसं पाणी घालून तेच पाणी ताटामध्ये ओतून घेतलेले आहे. ताटामध्ये पाणी ठेवल्यामुळे पाण्याला देखील छानपैकी कड येतो. तर ह्या ठिकाणी पहा छानपैकी इथे वाटणाला कलर सुंदर असा आलेला दिसत आहे. आता वाटण छान शिजल्यानंतर त्यामध्ये मॅरिनेट केलेले चिकन घालून व्यवस्थित ते वाटणामध्ये मिक्स करून घेऊयात.
अशा प्रकारे एकच चिकनरस्सा केला की तो चपाती, भाकरी आणि भाताबरोबर देखील तुम्ही खाऊ शकता.
आता चिकन मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ टाकूयात. हे लक्षात ठेवा की चिकन मॅरिनेट करताना देखील आपण मीठ टाकलेले आहे, त्यामुळे आता बेताचेच मीठ टाकावे. आता आपण वाटणामध्ये 10 ते 12 मिनटं झाकण ठेवून छानपैकी हे चिकन मंद गॅसवरती शिजवून घेऊयात. तर 12 मिनिटांनंतर पहा छानपैकी चिकनला आपसुकच पाणी सुटलेले आहे. अजून आपण त्यामध्ये अजिबात पाणी घातलेले नाही. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून वाटण शिजवत असताना आपण ताटामध्ये जे पाणी ठेवलेलं होतं ना तेच पाणी आता मी चिकन रश्श्यामध्ये घालून घेतलेले आहे. चिकनरस्सा तुम्हाला कितपत पातळ किंवा दाट हवा त्यानुसार त्यामध्ये गरम पाणी घालावे. साधारणपणे मी ह्या ठिकाणी 1 ग्लास पाणी घालून घेतलेले आहे. आता मध्यम आचेवरती आपण 7 ते 8 मिनिटं छानपैकी ह्या रश्श्याला एक कड काढून घेऊयात.
तर ह्या ठिकाणी एक स्पेशल असे वाटण करून झणझणीत तर्रीदार असा हा चिकन रस्सा तयार झालेला आहे. हाडापासून मांस वेगळे झाले की समजायचं चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. तुम्ही देखील हा चिकन रस्सा करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बिना भाजणीचे मालवणी वडे आणि ग्रीन चिकनची रेसिपीची लिंक मी खाली देत आहे, ती देखील जरूर पहा. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला चिकन रश्श्याची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.